बुलढाणा येथील म्हाडा कॉलनीत पत्रकाराच्या घरी एक लाखाची घरफोडी, चोरट्यांनी मारला दूध आणि मलाईवर ताव, पोलीस पेट्रोलिंग होत नसल्याची नागरिकांची ओरड. बुलढाणा शहरात सध्या चोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. म्हाडा कॉलनीत राहणाऱ्या एका न्यूज चॅनलच्या पत्रकाराच्या घरी जवळपास एक लाखांची घरफोडी झाल्याची बाब आज पंधरा जानेवारीला दुपारी बारा वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की पुढारी न्यूज चॅनलचे जिल्हा रिपोर्टर संदीप वानखडे बुलढाणा शहरातील म्हाडा कॉलनीत राहतात. मागील बारा जानेवारीला ते परिवारासह बाहेरगावी गेले होते. आज बुधवारी दुपारी ते घरी परतले असता मुख्य द्वाराचा कुलूप तुटलेला होता. त्यांनी आत जाऊन बघितले असता बेडरूममधील अलमारीतील सामान अस्तव्यस्त पडलेला होता. त्यांनी पाहणी केली असता नऊ ग्राम सोन्याची पोत आणि नगदी पस्तीस हजार रुपये असा एकूण जवळपास एक लाखांची चोरी झाल्याची बाब त्यांच्या लक्षात आली. इतकेच नव्हे तर या अज्ञात चोरट्यांनी फ्रीजमध्ये ठेवलेला दूध आणि मलाईचा देखील आस्वाद घेतला होता. पत्रकार संदीप वानखडे यांनी तात्काळ बुलढाणा शहर ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांना घटनेची सूचना दिली असता शहर ठाण्याचे पथक आणि फिंगरप्रिंट युनिट त्यांच्या घरी दाखल झाले व घटनेचा पंचनामा करून ठसे घेतले. या प्रकरणी बातमी लिहेपर्यंत गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. म्हाडा कॉलनी हा शहराचा विस्तारित भाग असून या परिसरात अनेक जण येऊन गांजा दारूचा नशा करतात. या भागात कधीही पोलीस पेट्रोलिंग होत नसल्याची ओरड स्थानिक नागरिकांकडून होत आहे.